ही घटना या ठिकाणी घडली. माझ्यासारख्यांनी पाहिली, तुमच्यासारख्यांनी पाहिली, कोणीही पाहिली. बाबाजी रेटे साहेबांनी मगाशी सांगितलं तिथे यंत्रणा आहे, बाळासाहेबांनी सांगितलं तिथे यंत्रणा आहे. आमचा तंटा बाहेर सहसा जात नाही, गावातच मिटवला जातो. तंटामुक्तीचे अध्यक्ष इथं नवनाथ सेठ बसलेले आहेत. आता आता बाबाजी असले, पहिले होते नवनाथ सेठ. हा इथं मिटवायचा आम्ही प्रयत्न करतो. मग अशी जर घटना घडली तर ज्याने कुणी बघितली त्याने पहिल्यांदा पोलीस पाटील आमच्याकडे आहेत, त्यांना पहिले माहिती द्यायला पाहिजे होती. गावातले जबाबदार प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच त्यांना याची माहिती द्यायला पाहिजे होती. गावातल्या सर्व नागरिकांना हे कळवायला पाहिजे होतं, बाबा आपल्या इथं अशा असं आपल्या आदरणीय व्यक्तीच्या बाबतीत अशी अशी घटना झालेली आहे, हे तुम्ही नोंद घ्यायची आणि याच्यावर काही कारवाई करा, बरोबर. हे न करता तुम्ही त्याचे व्हिडिओ जर थर्ड ठिकाणी कुठे जर पाठवत असता, कुठे पाठवले मला माहीत नाही, ते पाठवले असतील, हे सर्व चुकीचं आहे, याच्याशी तुम्ही सहमत आहात? हा एक प्रश्न आहे. मग हे का केलं गेलं? हे जर हे का असं आहे, हे जर त्यांनी केलं नसतं, त्यांनी पहिल्यांदा सरपंचांच्या किंवा पोलीस पाटलांच्या कानावर घातलं असतं, विषय गावात मिटला असता.
त्यांनी वेळ
कुणी केले गावाने शोध घेतला असता, तुम्हाला तकलीफ नसती झाली इथं. आज ते पी एस आय साहेब इथं बसून ते त्यांचा वेळ गेला नसता. मग हा मार्ग सोडून आम्ही वेगळ्या मार्गाला का जायचं? गावाच्या प्रगतीच्या बाजूने जर आम्ही आहोत ना, तर मग गावाचा वेळ कसा जाणार? सगळे शेतकरी तर कामधाम सोडून बसलेले आहेत, इथं कोण बिनकामाचं आहे मला सांगा तुम्ही.
तुम्ही आज गाव बंद ठेवलंय ना?
बंद ठेवावं लागलं, त्याला विलाज नाही, बंद ठेवावं लागलं. एकही बिनकामाचा शेतकरी इथं बसलेला नाही, सगळे शेतकरी आहेत, त्यांचा वेळ गेला हा सगळाच. मी सुद्धा
तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे, पाटील आहे, ह्या लोकांना सांगितलं पाहिजे का बा असं हे का गावात आपल्या विरोध का हे दाखवलं पाहिजे.
वाणी साहेब,
गपचिप जायचं, गपचिप शूटिंग करायच्या, बोर तिकडं पेटवायचं, हे कशा करता करायचे?
वाणी साहेब, तुम माझ्यातर्फे एक प्रश्न विचारा का बाबा मी गावची बदनामी काय केली?
व्हिडिओ व्हायरल केला काय?
व्हिडिओ व्हायरल केला, आणखी काय करायला पाहिजे?
तुम्ही ते शूटिंग तुम्ही ते शूटिंग केल्यानंतर अगोदर गावात चर्चा न करता बाहेर पाठवणं कितपत योग्य?
कुणाचं नाव घेतलं? कुणाचं नाव घेतलं? ऐका ना, ऐका ना, हे मी पाठवलेलं नाही.
तुम्ही पाठवलेलं नाही.
तुम्ही मागाशीच म्हणले पाठवले, तुम्ही मागाशी म्हणले पाठवले.
व्हॉट्सअपला मी पाठवलंय.
आहे का आता?
थांबा जरा, थांबा.
हा?
व्हॉट्सअपला मी पाठवलंय.
फेसबुकला मी
परत
तुम्ही कोण आहात गावचे?
हे गावचे सरपंच होते मी पाच माझे सरपंच.
तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे? अच्छा ठीक आहे, काय असेल ते.
तर मी इथं पुनर्वसन रंगरस्ता असताना सुद्धा ह्या लोकांनी मला सरपंच पद दिलं बिनविरोध, आणि ह्यांनी सुद्धा माझ्यावर अन्याय केला त्यावेळेस सुद्धा.
कोणी
उमेश इचकेने.
काय अन्याय केला?
असंच रस्त्याला गाठायचे, इथं तिथं बोलायचा, हा हे सरपंच पद असताना खातात हे करतात, असंच काही पण आरोप केले त्यांनी माझ्यावर. त्यावेळेस पण भांडणं झालेली.
एवढं चालतंय ना.
आणि हो, पोलीस कंप्लेंट पण झालेली त्यावेळेस.
तुम्ही पोलीस कंप्लेंट केली का? त्यांच्यावर कारवाई झाली असेल ना?
हो.
तुम्हाला आता नेमकं काय सांगायचं आहे?
अशा काही गोष्टी घडत नसताना सुद्धा हे प्रत्येक वेळेस आहे ना विरोधात येतात हे.
उदाहरणार्थ उदाहरण काय?
हो,
एखादा प्रसंग आठवण.
रस्त्याला गाठून ते म्हणत असणार सरपंच पदा असून तुम्ही खाता हे करता. मी त्याला बरंच वेळा सांगितलं का आम्ही कुठल्या प्रकारची कुठली गोष्ट मी खात नाही, मी ह्या राजकारणात एवढा विषय देत नाही. तू का मला रस्त्याला अडवतो, का गाठवितो ना, जे आहे ते गावात बोलायचं समोर समोर. हा माझ्या घरी येऊन सुद्धा मला दमदाटी दिलेली त्यांनी.
हो, तुम्हाला सांगायचं का या विषयावर काही? ताईंच्या मुद्द्यावर ते आमच्या साक्षीनं नाही, तो आमचा जॉब नाही.
लगेच मी बेल उचलतो. का- नाही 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 तसं नाही. मी जे काही चुकीचं काम केलेलं आहे ना, हो दे ना.
बेलाचा प्रश्न नाही, इथं मंदिराचा प्रश्न नाही. आणि कुठलीही व्यक्ती जर कुठलं चांगल्या प्रकारे जर काम करीत असेल तर तिला मागं का खेचायचं? एक एक व्यक्ती जर काय काहीतरी काम करते मग तिला मागं का खेचता हे ते?
काय?
सचिन पवार.
हां, आता काय सांगाल?
अहो, हे क- इथे गेलेले आमचं अं, आम्ही साहेबांचे फोटो अजून म्हणजे आज आजही पण स- आमच्या संस्थेने फोटो आहेत साहेबांचे. नाही तुम्हाला दाखवायला नेतो, इथे इरीत फो फोटो आहे. चला तुम्ही माझ्यावर, मी दाखवतो तुम्हाला.
नाही नाही, ते लक्षात आलं. देवदत्त,
साहेबांच्या घरात पण साहेबांचा फोटो आहे, ते कशाला संस्थेचं काय सांगता तुम्ही?
हा
अहो ते सगळ्यांना माहिती आहे, देवदत्त निकम यांच्या घरामध्ये वळसे पाटलांचा फोटो आहे.
हा
वळसे पाटलांच्या त्या नावाची बदनामी कोणी केली हा विषय आपला सध्या चालू आहे.
हा मग व्यवस्थित केली ना, विजू जाचकरने केलेली.
त्यांच्यावर कारवाई व्हावी.
क- शंभर टक्के कारवाई व्हायला पाहिजे.
मग आता ते मूळ विषय सोडून बाकीच्या विषयावर चर्चा करतात, मुरुम बिरुम जुने विषय उकरून काढतायत, हे कितपत योग्य आणि ते प्रकरण नेमकं काय?
अहो, चुकीचं आहे ते त्यांचं, ते चुकीचं आहे त्यांचं.
ते विषय तवा झाले, त्याच्या कारवाई झाल्या, तवा सगळं झालं, ते याच्यात आले का आता?
त्यांनी का चौकशी करायची ना त्यां-
आणि इथून मागे का नाही मग त्याचा विषय घेतला?
त्यांनी इथून पाठीमागं म्हणायचं होतं ना, का मंदिरापाशी येऊन करायचं.
म्हणजे हा विषय झाकायसाठी जुने विषय काढतायत.
हा, बाकी काही नाही.
अजून काही सांगायचंय?
नाही.
देवस्थान ट्रस्टचा जो बोर्ड आहे जीर्णोद्धाराचा, त्याच्यावरती हे असं काही चिटकावलंच नाही पाहिजे. आणि ही क्लिप जी व्हायरल केली ही पहिली गावातल्या पोलीस पाटील, सरपंच, अध्यक्ष किंवा कोणी पंच त्यांना विचारून बा हे असं असं चिटकावलेलं आहे, हे काढ काढलं पाहिजे, कोणी चिटकावल्याचा शोध घेतला पाहिजे. एकालाही माहिती नसताना यांनी परस्पर काढलं, परस्परच क्लिप व्हायरल केली, त्यामुळे यांच्यावरती ही गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
गुन्हा तुम्हाला दाखल करायचा आहे का तुम्ही ट्रस्टचे अध्यक्ष आहात?
हा करणार ना, हा करणार ना गुन्हा दाखल. आणि हे
सुरेशराव, त्याच्यात दुसरं एक, ज्या पीएनी ती फेसबुकला पोस्ट टाकली होती त्यांनी ती पोस्ट पुन्हा डिलीट पण त्यांनी केली. जर खरं असेल तर त्यांनी ती पोस्ट डिलीट का केली हा देखील आमचा सवाल आहे. सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे की कोणाचं काय काम वगैरे जर त्या ठिकाणी असेल तर ते उरकून आपण इथून आता वाजले साडे अकरा, तर कोणाला जेवायचं असेल का?
मी साहेबांबरोबर जवळ नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव सालापासून काम करतो. गेले पाच सहा वर्ष मी त्यांच्याबरोबर काम करत होतो. त्याच्यानंतर त्यांचं माझं जरा थोडं वैयक्तिक असं राजकारणातून थोडंसं बिघडलं गेलं. तर गेले चौदा पंधरा वर्ष मी त्यांच्या विरोधात काम करत होतो. त्याच्यानंतर यांचं विरोधात काम करत असताना त्यांनी त्यांचं आणि आमचं ते एवढ्या थर्ड क्लास लेवलला जातील असं मला तरी वाटत नाही. कारण चेअरमन साहेब, निकम साहेब,
साहेब म्हणजे कोण? थर्ड क्लास लेवलला कोण गेलं?
आता ज्यांनी की हे केलं, ही कोणशिलेच्या याच्यावर चिटकून मार्बल आणून चिटकवलं, हे केलं, अशा अशा घटना त्यांच्याकडून होणार नाही.
अच्छा अच्छा.
आणि मी आम्ही पंधरा वर्ष गावामध्ये होतो, तर आमच्याकडं कधी कधी असं झालं नाही. जेव्हा राजकारण करायचं, जेव्हा मताचं राजकारण करायचं, तेव्हा ते त्यांच्या पक्षाचं काम करायचं, मी माझ्या पक्षाचं काम करायचं. आणि जेव्हा गावात कधी मिटिंग असेल, सामुदायिक विवाह सोहळा असेल, शिवरा महाशिवरात्रीचा कार्यक्रम असेल, त्या टायमाला आम्ही कधी पण नेहमी एकत्र मिटिंगला बसायचं. आणि आत्ता जे जे कोणी केलं असेल, माझी एकच अपेक्षा आहे. रात्री पण साहेब आले होते डिपार्टमेंटचे, आमची एवढीच अपेक्षा आहे, जे कोणी करेल त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. कारण भविष्यात उद्या कोणी बॅनर एखाद्याने कोणाचा फाडला, कोणाचं काय झालं, तर हे लहान गावामध्ये तीड निर्माण होऊ शकते आणि आणखीन वाद विकोपाला जाऊ शकतो. त्याच्यावर माझं एवढंच मत आहे, यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
आणि मग तुम्ही त्यांना बोलवत का नाही इथे? आपल्याला काय भांडण करायचं नाही.
ते आलेले आहे साहेब, आता ऐका ना, ते आलेले ते आलेले आहेत आणि विचारायचं ऐका ना, आता पहिली मिटिंग आमची समजा काय होईल ते पाहू, आणि नंतर पाहू ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे, त्यां त्यांना विचारून, त्यांच्यावर रेकॉर्ड आहे, त्यांचा आवाज रेकॉर्डिंग आहे त्याच्यामध्ये आहेत ना.
आहेत का? त्यांच्याशी विचारा ना त्यांना, त्यांनी केलंय का काय? ते सुद्धा तुमच्याच गावचे आहेत. त्यांनी जर चूक मान्य केली,
आता चूक करा, ऐका ना, चुकी मान्य करायचा विषय नाही तो. हे काय काय असं का लहान पोराचं आहे का बा झाले घटना गेले आणि माफी मागतो, याच्यामध्ये पुढं भविष्यामध्ये अशा काही घटना घडू नये याच्यासाठी ते त्यांना जाब विचारायला पाहिजे, त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे.
कसं आहे, त्यांना अटक झाली, बाकीची कारवाई जरी झाली ना, तर फार मोठी शिक्षेची तरतूद नाही. तर सगळ्यांच्या समोर जर त्यांनी माफी मागितली तर जास्त संयुक्तिक राहील.
हे साहेब असं कुणी काय करेल, लगे गावात येईल आणि पाय धरेल, मग हे चालू चालून द्यायचं चालतं ते.
ठीक आहे, तुम्हाला काय सिस्टम नाही करायचं करू शकता.
साहेब, माझा एक क्वेश प्रश्न होता.
धार्मिक भावना असेल किंवा वळसे पाटील साहेबांच्या नावाची नाहक बदनामी, त्याचबरोबर पूर्ण नागापूर गावाबरोबरच गावाचे नेतृत्व निकम साहेब यांच्या नावाची देखील यात बदनामी आहे. म्हणून निश्चितपणे ज्यांनी कोणी हा प्रकार केला, मी स्वतः तो व्हिडिओ पाहिलेला आहे, त्यातील व्यक्तींची व्यक्ती जे आहेत ते नावा आवाजावरनं पण लक्षात येत आहे. असा भविष्यात हा प्रकार होऊ नये त्यासाठी आपले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब असतील, त्यांनी सखोल चौकशी करून जे दोषी आहेत ना त्यांच्यावर पूर्णपणे कारवाई केली पाहिजे. आणि भविष्यात ज्यांनी कुणी केलंय व्यक्तींनी, त्या व्यक्तींबरोबरच इतर कुणीही असं केलं नाही पाहिजे, एवढंच सांगेल.
पहिल्यापासून नाही का विरोधात आहे आणि ह्या कुटुंबाची नाही का काही वैयक्तिक कोणाशी भांडणं असतील त्यांनी त्यांच्याशी हे करावं, पण गावाला वेठीला धरू नये आणि नाही का प्रत्येक वेळेस चांगल्या कामामध्ये नाही का अडथळे आणण्याचे काम हे करतात.
मोठे बरोबर आहे.
काल झालेला जो प्रकार आहे तो अतिशय निंदनीय प्रकार आहे. आमच्या गावात हे नागेश्वर देवस्थान हे स्वयंभू देवस्थान आहे आणि त्या देवस्थानाच्या शेजारी ती कोणशिला आहे. त्या कोणशिलेला जे त्या ज्यांनी कोणी त्या ठिकाणी कृत्य केलेलं आहे <clears throat> ते अतिशय गंभीर त्या ठिकाणी आहे. आमच्या गावात मुळात तर हे स्वयंभू देवस्थान आहे आणि जे काही चुकीचं या गावात होतं <clears throat> त्याला नागेश्वर महाराज त्या ठिकाणी निश्चित त्याची प्रचिती देतो असतो. ज्या टायमाला देवदत्त निकम साहेब गावाच्या राजकारणात काम करतात, आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून निकम साहेब या इथून मागच्या कालखंडामध्ये काम करतात. आम्हाला वळसे पाटील साहेबांच्या आमच्या मनात कालही आदर आहे, आजही आहे, का उद्याही त्या ठिकाणी राहील. परंतु कोणी कृत्य केलंय, ज्यांनी केलंय त्यांनी हे केलं चुकीचं आहे. निकम साहेबांना बदनाम करायचं, निकम साहेबांच्या मागे जे कार्यकर्ते आहेत त्यांना त्या ठिकाणी बदनाम करायचं.
निकम यांना काय बदनाम करायचं?
<clears throat> शेवटी आता एक मागच्या सात आठ दहा महिन्यापासनं जे तालुक्यात राजकारण चालू आहे त्या राजकारणापासून थोडेसे निकम साहेबांना दूर ठेवण्यात आलं साहेबांच्या माध्यमातून. आणि जे आता सा निकम साहेबांना जी सहानुभूती भेटत आहे, खाली बेचाळीस गावं असतील तालुक्यामध्ये, आंबेगाव तालुका असेल, त्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी त्या ठिकाणी निकम साहेबांच्या मागं आहे. म्हणून थोडंसं त्यांना त्या ठिकाणी असं वाटतंय का निकम साहेब जरा जास्त पुढे चालले तर मग त्यांचं कसं खच्चीकरण केलं जाईल ह्या दृष्टीने बाकीचे त्या ठिकाणी.
म्हणजे बदनाम करण्याचं षडयंत्र.
हो, शंभर टक्के हाच प्रकार त्या ठिकाणी चालू आहे. धन्यवाद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.